हा जास्त करून तुम्हाला दिसला जातो. आता ह्याचं जर बघायला गेलं ना, वेळेच ह्याला जर आपण उपटून फेकून दिलं, कारण की ह्याचे जे मुळं आहेत ना ह्याच्यातूनच ह्याचा प्रादुर्भाव सुरू होतो. बघा दिसायला काय, आता हे आपण पाणी ड्रिपने देतो, त्यामुळे काय होतं की हे जे रोग आहे त्याचा पुढं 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 करत वाढत जातो. दुसरी गोष्ट काय आता बघायला गेलं तर वांग्यावर हाईट एकदम वाढलेली आहे. दोन झाडामधलं व्यवस्थित अंतर जर नसेल मेंटेन तर काय होतं, नंतर आळी जी आहे ती कंट्रोल होत नाही, कारण की त्याच्यामध्ये फवारणी करताना नेमकी खोडात आळी जी आहे तीच आपल्याला सापडत नाही. त्यामुळं व्यवस्थित अंतर आणि जास्त जे वाढ आहे ह्याची, ती वाढ ह्याच्यामुळे होते की आपण जर नत्रयुक्त खर्च जर नायट्रोजन आणि हे जर जास्त टाकलं आणि आपण जर टॉनिक फवारलं, काय असतं मध्ये जिब्रेलिन असतं टॉनिकमध्ये, त्यामुळे ते काय करतं एक्सेसिव्ह वाढ करतं उगाच. आणि आता हे फुल दिसले त्यामुळं व्यवस्थित आहे. आता ह्याला काय गरज असते, ज्या- ज्यावेळेस फुल लागतं ना त्यावेळेस त्याला बोरॉन आणि पोटॅशियम ह्या दोन मूलद्रव्याचे घटक आहे. आणि कुठं कुठं स्पॉट आहे देवा आळीसाठी तुम्ही व्यवस्थित औषध मारले आणि ते ह्या स्टेजला चांगलं आहे, कारण का माहिती फ्लॉवरिंगमध्ये ते औषध योग्य आहे. आता थोडा स्पॉट आहे, ह्या स्पॉटसाठी एखादं चांगलं बुरशीनाशक घ्या.